नमस्कार मंडळी, तर काय दिसतंय तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी काय बनवणार आहे तुमच्यासाठी? तर हे ड्रेस मटेरियल आहे आपलं, प्लेन ब्लू कलरमध्ये आपलं हे स्काय ब्लू शेडमध्ये पॅन्ट पीस आहे आणि हे वरचं कुर्तीचं टॉपचं पार्ट आहे. तर आपण यामधून एक ट्रेंडी असं आउटफिट बनवणार आहोत आज. तर JBS #निर्मितीलामध्ये आपलं स्वागत आहे. दरवेळी काय असतं, आपण या ड्रेस मटेरियलमधून पंजाबी ड्रेस म्हणा, नॉर्मली चुडीदार, कुर्ता, आपले पॅन्ट वगैरे आपण शिवतो. तर यातनं आपण काहीतरी असं वेगळं क्रिएट करणं गरजेचं आहे. फॅशन डिझायनिंग, डिझायनर व कपडे तयार करणे म्हणजे काय असतं, तर आपण कापडामधून नवीन काय तयार करू शकतो यातून आपलं क्रिएटिव्हिटी कळते. तर मला यातनं काहीतरी डिफरंट असं वेगळं तयार करायचं होतं. म्हणजे कॉमन असे कपडे घालून घालून कंटाळा आलेला आहे, त्यामुळे आपण यावेळेस काहीतरी वेगळं ट्राय करणार आहोत. तर पॅन्टमध्ये आपण असं काही वेगळं डिझाईन करू शकत नाही, कारण आपले ठरलेले प्रकार आहेत पॅन्टचे. तर त्याचपैकी वरच्या टॉपला सुटेबल असं आपण पॅन्ट कटिंग करून शिवणार आहोत. आणि राहिलं आपल्या वरच्या टॉपचं पार्ट, तर हे आहे या ड्रेस मटेरियलचं फ्रंट पार्ट. तर असं वरती एम्ब्रॉयडरी केलेलं आहे आणि हे खालच्या साईडला येणारे बॉर्डर, आपण हे बॉर्डर यूज करून एक वेगळं काहीतरी डिझाईन आपण तयार करणार आहोत. आणि हा पूर्णतः प्लेन येईल. तर चला मग आपण सुरुवात करूया डिझायनिंगला. तर हे बघा, मी पॅन्टचं मी कटिंग करून घेतलेलं आहे. तर पॅन्टची उंची आहे 38 इंच आणि कमरेचा पार्ट, वेस्ट पार्ट जो आहे तो आपला 14 इंचाचा आपला हा कमरेकडचा पार्ट आहे. इथे मध्ये मी 2 प्लेट्स घालून घेणार आहे. आणि ही जी उंची आहे आपली क्रॉसची सीटची बैठकची, तर ती आहे 13.5 इंच आणि इकडचा जो भाग आहे हा 3 इंच मी घेतलेला आहे आणि असा राऊंड शेपमध्ये कट करून घेतलेला आहे. तर खालचा आपला बॉटम पार्ट जे आहे आपलं, तर हे मी 10 ठेवलेलं आहे मार्जिन सकट. आपण इथून ही टीप मारून घेणार आहे. तर हे आपलं पॅन्टचं कटिंग झालेलं आहे. खालच्या साईडिंगला खालच्या साईडला हे फोल्ड करून शिवून घेणार आहे. तर हा टॉपचा पार्ट आहे, आपण त्याचं एक कटिंग करून घेतलेला आहे. तर शोल्डरची जी आपण रुंदी ठेवलेली ती 6.5 इंच आहे आणि बाहीची 6.5 उंची आहे. आणि ह्याचा जो हा चेस्ट पार्ट आहे तो 9.5 इंचाचा आहे आणि इकडं आपण 1.5 इंच मार्जिन ठेवलेला आहे. वेस्ट पार्ट हा 9 इंच आणि 1.5 इंच इकडं मार्जिन आहे. तर गळ्याची उंची जी आहे आपली 5 आहे, पाठीमागचा गळा हा 3.5 इंचाचा आहे. तर हा खालचा पार्ट आपण ह्याला इथं जॉईन करणार आहे आणि हा पार्टची उंची जी आहे ती आपली 15 इंच आहे आणि हा खालचा पार्ट आहे आपला. तर बघा ते येईल आपला 18 इंचाचा पार्ट येईल आणि हे 4 फोल्ड कापड आहे, इथेही आपले प्लेट्स येतील. हे 4 फोल्ड कापड आहे आणि इथेही हा फ्रंटचा आणि हा बॅकचा पार्ट आहे. तर आपण इथे फ्रंटला टॉपच्या इथे डिझाईन करून घेणार आहे. ह्या ड्रेसला जो काठ होता तो काठ आपण इथं सेंटर पॉईंटला लावून घेऊ. या साईडला पॅन्टचं जे ब्लू कलरचं कापड आहे ते आपण अशी पट्टी इथे लावून घेणार आहे. तर सेंटरला आपलं हे असं डिझाईन येईल. त्यानंतर आपलं दोन्ही साईडला पॅन्टचं जे हे ब्लू कलरचं कापड आहे त्याची आपण पट्टी इथे साईडला लावून घेणार आहे. तर आपण आता शिवायला सुरू करूया. तर अशा प्रकारे आपण फ्रंटला डिझाईन तयार करून घेणार आहे. तर आपण हे दोन्ही बाजूला शिवून घेऊयात. तर हे बघा, हे आपलं पुढचं पॅटर्न तयार झालेलं आहे डिझाईनचं. इथे दोन्ही साईडला मी एक एक टक्स मारून घेतलेले आहेत. पाठीमागच्या साईडलाही सेम असंच आहे आणि ब्लाऊज आणि ड्रेसलाही मी बाही लावून घेतलेला आहे. तर हा खालचा भाग बघा, इथे प्लेट्स घालून हा खालचा भाग जॉईंट करून घेतलेला आहे. तर हे अशा प्रकारे ड्रेस मटेरियलचं एक नवीन कल्पना म्हणा, आयडिया म्हणा, आपण अशी डिझायनिंग करू शकतो. अशा नव्या रूपामध्ये आपण ड्रेस शिवू शकतो आणि घालू शकतो. तर बघा, पॅन्टला सुद्धा मी इथं प्लेट्स घालून घेतलेल्या आहेत. ही वरची जी आपली आहे ही नाडीपट्टी आहे आणि हे खालचा आपला मोरीचा भाग पायाकडचा बॉटमचा. तर याचं जरा बॉटम मी मोठं ठेवलेलं आहे. मला एक वेगळ्या पॅटर्नमध्ये हे पॅन्ट शिवून बघायचं होतं, तर अगदी व्यवस्थितरित्या हे पॅन्ट माझं शिवून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, पाठीमागच्या साईडला टक्स आलेले आहेत, पाठीमागच्या साईडला प्लेट्स आलेले आहेत, पुढेही आलेले आहेत. तर बघा, हे आपलं कुर्ता सेट आपलं छानपैकी तयार झालेलं आहे ड्रेस मटेरियलमधून. अगदी सुंदर असं कुर्ता सेट आपलं शिवून तयार झालेलं आहे.
श्री स्वामी समर्थ.
तर पहा, अशा प्रकारे आपलं सुंदर असं कुर्ता सेट तयार झालेलं आहे शिवून. तर माझ्या चॅनलला लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करा आणि हे ड्रेस कसं वाटलं तुम्हाला तेही मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत माझे व्हिडिओ पाहत राहा. माझे हे व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनापासून आभार. धन्यवाद.